चला तर मंडळी, मस्तपैकी कुरकुरीत या ठिकाणी ना मकाची भजी तयार केलेली. लग्नाच्या पंक्तीत गेल्यानंतर ना मी ही मकाची भजी खाल्लेली, मला फारच आवडली. मग मी ठरवलं चला मकाची भजी बनवूया. त्यासाठी काय केलं, बाजारातून एक स्वीटकॉर्नचं कणीस घेऊन आलेले. आता या कणसाच्या बिया आपण काढून घेणार आहोत. बिया या ठिकाणी बघा काढून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. या ठिकाणी तुम्ही स्वीटकॉर्नची भजी करू शकता किंवा देशी आपले जे कणीस असतं त्याचेही बिया काढून या ठिकाणी तुम्ही भजी बनवू शकता. एक छोटा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. 2 चमचे या ठिकाणी तांदळाचे पीठ घालायचे आहे आणि 1 वाटी या ठिकाणी मी बेसन पीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व पीठ मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर पटकन आपण भजी तयार करून घेणार आहोत. तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गरम केलेलं तेलातील 2 चमचे तेल आपण मक्याच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत आणि चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर भजी आपण तेलामध्ये सोडणार आहोत. 4 ते 5 मिनिटात ही भजी तळून तयार होतात. अगदी खायला कुरकुरीत ही भजी लागतात आणि करायलाही अगदी सोपी आहेत. मस्तपैकी या ठिकाणी सर्व भजी मी तयार करून घेते. कुरकुरीत भजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहेत. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.